पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, प्रशांत बच्छाव पोलीस उपायुक्त गुन्हे शाखा, संदीप मिटके सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे शाखा नाशिक यांनी नाशिक शहरातून तडीपार करण्यात आलेल्या इसमांचा शोध घेऊन त्यांच्यावर योग्य ती कायदेशीर कारवाई करण्याबाबत सक्त सूचना दिल्या होत्या. त्या अनुषंगानं दिनांक 29 जुलैला युनिट क्रमांक 1 मधील नाशिक शहरकडील पोलीस अंमलदार मुख्तार शेख यांना त्यांच्या गुप्त बातमीदाराकडून बातमी मिळाली की रेकॉर्डवरील तडीपार आरोपी आसिफ शेख हा चोरीचे मोबाईल विक्री करण्यासाठी येणार आहे. अशी बातमी मिळाल्यावरून वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, पोलीस उपनिरीक्षक चेतन श्रीवंत, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक सुगन साबरे, पोलीस हवालदार महेश साळुंके, शरद सोनवणे, रमेश कोळी, अमोल कोष्टी, पोलीस अंमलदार राहुल पालखेडे यांनी शिवाजी चौक, कठडा, भद्रकाली, नाशिक येथे सापळा लावून रेकॉर्डवरील तडीपार इसम आसिफ उर्फ काळ्या इस्माईल शेख यास पकडून त्याच्याकडून 40,000 रुपये किमतीचे 3 मोबाईल जप्त करून आरोपी याने दिलेल्या कबुलीवरून भद्रकाली पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला असून आरोपी याच्याविरुद्ध भद्रकाली पोलीस स्टेशन येथे महाराष्ट्र पोलीस कायदा कलम 142 प्रमाणे गुन्हा दाखल करण्याची कारवाई करण्यात आली आहे.